कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का। कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का। ये रात दिन की घुटन क्यों अजाब है दिल का। कहीं सफर है, कहीं रास्ता है मंजिल का।
रॉबर्ट, रशीद, साहेब आले, पाऊस पण पडतोय, लवकर खाली जा.
या सगळ्यांना काय झालं?
बहुतेक बाबा आले. तू थांब, मी आलेच. बाबा, बाबा, खूप छान सरप्राईज आहे. तुम्ही तर रविवारी येणार म्हणून फॅक्स केला होता आणि आज तर शुक्रवारच आहे.
हां, आज फ्रायडे आहे. तेव्हा आम्ही रविवारपर्यंत इथे थांबू की आत येऊ?
<laughs> विचार तर वाईट नाहीये, पण पाऊस पडतोय ना. चला, यामुळे माफ केलं तुम्हाला. बाबा, हा अविनाश माझ्याबरोबर शिकतो, माझा बेस्ट फ्रेंड.
Good morning sir. अच्छा श्यामली, मी निघतो.
कुठे चाललास? दिसत नाहीये. पाऊस येईल परत, भिजशील तू.
ड्रायव्हर, यांना बस स्टॉपवर सोडून या.
यांच्याबद्दल फक्त ऐकलं होतं, आज बघितलं सुद्धा. तुझे बाबा
किती उद्धट आहेत हेच म्हणायचंय ना? हे तर यांचं फक्त बाहेरचं रूप आहे, आतून तर एकदम प्रेमळ आहेत.
खरंच?
खरंच, मी दाखवेन तुला.
आता तू म्हणतेस तर असेलही. अच्छा चल, मी निघतो.
नाही थांबणार? ठीक आहे. रामसरण यांना घरी सोडून या.
नाही नाही नाही, मी बस पकडीन.
का?
वाटत नाही आता पाऊस येईल आणि उगाचच माझी सवयही modeled. Okay bye.
Bye.
आता या घराची काळजी सुद्धा मलाच करावी लागेल. तुमची मुलगी करत काय आहे? ती तिकडे पावसात त्या मुलासोबत भिजते आणि तुम्ही इथे उभं राहून माहित नाही काय करत आहात.
अहो ते माझी
ऐकत नाही तुमचं. तुम्ही तिची आई आहात, मोलकरीण नाही आहात. ऐकत नाही म्हणे.
अहो मी असं कुठे म्हटलं की ती माझं ऐकत नाही म्हणून. मला म्हणायचं होतं की
तुम्हाला काय वाटतंय की मी एवढ्या साध्या गोष्टीचा अर्थ नाही समजू शकत? मूर्ख आहे मी. थांबा, कुठे चाललात? मी तुम्हाला किती वेळा समजावून झालंय की हा सगळा हलगर्जीपणा मी सहन करणार नाही.
मी तिच्याशी बोलेन नक्की.
कोणाला आई?
तुझ्याशी. माझी इच्छा नाही की माझ्या घरात या प्रकारे अनोळखी मुलं यायला लागतील. I don't like it. माझ्या पाठीमागे इकडे चाललंय काय? What is happening in my house?
अहो तो एकच मुलगा आहे तो, आणि ते पण कधी कधी.
कोणाबद्दल बोलताय तुम्ही? अविनाश?
हो, त्याच्याच विषयी बोलतोय.
नाव कमॉन बाबा, मी काय लहान मुलगी आहे?
लहान नाहीयेस म्हणूनच बोलतोय.
काय काय म्हणायचंय तुम्हाला?
बाळा बाळा बाबांचं बरोबर आहे.
बरोबर काय बोलतात? मी केलंय काय? आत्ता तर आले आणि लागले ओरडायला.
बघितलंस बघितलंस त्या निष्काळजीपणाचा परिणाम? माझ्याकडे पहा, यापुढे हे असं कधीच होता कामा नये.
कळलंच नाही तुम्ही तिथून कधी गेलात ते. तुम्ही वर जाऊन थोडा आराम करा. मी खात्री देते की असं पुन्हा कधी नाही होणार.
समजवा आपल्या लाडकीला. मी आंघोळीला चाललोय. चेंबर ऑफ कॉमर्सची इमर्जन्सी मीटिंग बोलवली आहे. यामुळे टोकियोवरून डायरेक्ट इथे यावं लागलं. कलकत्त्याचं काम राहिलंय, तिथे जाऊ नाही शकलो मी.
अह, काय करू यांचं? नेहमी असंच करतात. काय आहे? घेऊन जा, मला नकोय.
पण छोटी मालकीण, तुम्हीच मागवलं होतं हे.
आता नाही प्यायची, घेऊन जा.
श्यामली, तिला माफ करा प्लीज.
कुणा कुणाला माफ करत राहू? हा, तुम्हाला माहित नाही माझ्या आतल्या आत किती चिडचिड होत असते ते. तुम्हाला घटनेचं गांभीर्य कधी कळणार आहे? आज ती मुलगी त्या मुलाला ज्याला तुम्ही नाही ओळखत, ज्याला मी नाही ओळखत, बेस्ट फ्रेंड म्हणते. उद्या ती म्हणेल त्याच्यावर प्रेम आहे तिचं, आणि मग वर तोंड करून म्हणेल त्याच्याशी लग्न. Oh God.